नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दहा टक्के आर्थिक आरक्षण प्रमाणपत्र, ज्याला आपण सवर्ण आरक्षण असं सुद्धा म्हणत आहोत आणि ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र सुद्धा असं आपल्याला याला म्हणत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना दहा टक्के सवर्ण आरक्षण याचा लाभ उचलायचा आहे त्या विद्यार्थ्यांकरिता हे जे प्रमाणपत्र कशा पद्धतीने मिळू शकाल आणि त्यासाठी आवश्यक असलेली प्रमाणपत्रे कोणती लागतील याविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून प्राप्त होईल. विद्यार्थी मित्रांनो, दहा टक्के सवर्ण आरक्षणचा प्रमाणपत्र यामध्ये तुम्हाला अर्जदाराचा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे तुमचा शाळा सोडल्याचा दाखला, वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला, त्याचबरोबर तलाठी रहिवासी रेशन झेरॉक्स व आधार कार्ड झेरॉक्स, तसेच तहसीलदार यांचे मागील एक व तीन वर्षाचे उत्पन्न दाखले, त्यानंतर आयकर भरणाऱ्या व्यक्तीसाठी मागील तीन वर्षाचे I T return form स सोळा नंबर बंधनकारक आहे आणि उत्पन्न मर्यादा वार्षिक आठ लाखपर्यंत राहणार आहे, जी इतर ठिकाणी सुद्धा नॉन क्रिमीलेयर करिता असते. त्याचबरोबर मजूर शेतकरी वर्गासाठी पॅन कार्ड व बँक पासबुक प्रिंट आवश्यक आहे. त्याचबरोबर पासपोर्ट फोटो सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन नंतर प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सवर्ण आरक्षणासंबंधीचे आपण अगोदर दिलेले व्हिडिओसुद्धा प्राप्त होतील. यामध्ये तुम्हाला अधिकाधिक माहिती मिळेल. त्याचबरोबर सवर्ण आरक्षण पसंतीक्रम नोंदवण्याकरिता अत्यंत आवश्यक पूर्ण आणि महत्त्वपूर्ण बाबी यांची सुद्धा माहिती मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांनीच हे सवर्ण आरक्षण प्रमाणपत्र ज्यांना याचा लाभ उचलायचा आहे त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यावं, जेणेकरून येत्या कालावधीमध्ये तुम्हाला सवर्ण आरक्षणाची टॅब अवेलेबल करून दिल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सवर्ण आरक्षण यस हे करता येईल. त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.